खासदार उन्मेषदादा पाटील यांनी प्रांत अधिकारी यांना केलेली शिवीगाळ योग्यच? तर नेरी परिसरातील फटाके फॅक्टरी मालकच्या दावणीला हेच अधिकारी बांधले गेल्याची चर्चाही आता जामनेर तालुक्यात सुरू झाली आहे. जळगाव जवळील नेरी परिसरातील मकरा फटाके ते राजकोटवाला फटाका या फॅक्टरीमध्ये लोखंडी बंदिस्त ताळेबंद गोडाऊनमध्ये फटाक्यांची होणारी सर्रास विक्री मानवास अधिकच धोकेदायक ठरतीये. लोखंडी जाळ्यांनी बंद असलेल्या छोट्याशा गोडाऊनमध्ये शेकडो व्यक्तींना घातले जातात. त्यांना आगीने लपेटल्यास बचाव कार्य करणे भयंकर कठीण होईल, अशी लोखंडी ताळेबंद फटाके विक्रीकडे शिव्या खाणाऱ्या याच अधिकाऱ्यांनी केलाय कानाडोळा केलाय. लोकांच्या जीवावर उठले आहेत. परिस्थिती समोर असताना आउटलेटमध्ये तपासणीला गेलेले अधिकारी एक तास केबिनमध्ये बसून नाम मात्र पंचनामा करून मात्र पाकिट घेऊनच बाहेर परतले. लोकांच्या जीवाला फटाके फॅक्टरी मालकांच्या दावणीला बांधून स्वतःची दिवाळी गोड करणाऱ्या संबंधित अधिकाऱ्यांनी चेरी मेरीचे कृत्य करणे लाज वाटण्यासारखे नाही का? तेथील लोखंडी जाळ्या गोडाऊन व गोडील लोखंडी जाळ्या गोडाऊन उखडून फेकत खुल्यात संपूर्ण सुरक्षिततेच्या उपाययोजना करून फटाके विक्री करण्यास पडेल का? आज उद्या अन भविष्यातही पाडणार का? नियम आणि सुरक्षितता यांच्याकडे लक्ष देणार की भविष्यातही चेरी मेरीच घेणार? जळगाव जिल्ह्यातील मुख्यमंत्र्यांचे गोपनीय सूत्र आता तरी हरकतमध्ये येतील की अनुचित घटना घडल्यानंतर मुख्यमंत्री सहायता निधीतून पाच पाच लाख प्रत्येक मृतांच्या वारसांना घर बसल्या द्यायला जातील व मुख्यमंत्र्यांना लाखोंचा जब्बू बसवतील आणि नेमलेल्या कार्यात कसूर करतील? या काम चुकार, कर्तव्य चुकार, चेरी मेरी घेणाऱ्या अधिकाऱ्यांना जळगाव जिल्ह्याचे माजी खासदार उन्मेषदादा पाटील यांनी केलेली शिवीगाळ ही योग्यच असल्याची चर्चा जळगाव जिल्ह्यात सुरू झाली आहे. या फटाके फॅक्टरीच्या आउटलेटच्या अशा अनागोंदी कारभारावर उघड्यावर शिव्या खाणारे हे बांगडबिल्ले भविष्यात काय कारवाई करतात याकडे सर्वसामान्यांचे लक्ष लागून शिव्या खाणारे तेच प्रांतो, त्यांचे तेच बांगडबिल्ले, तहसील अन मंडल अधिकारी त्यांना खुंट्याला बांधणारे फटाका फॅक्टरी मालक. आपको क्या लगता है, हम नहीं लौटेंगे? हम फिर से लौटेंगे.